नमस्कार मंडळी, कसे आहात? भरपूर साऱ्या कमेंट आल्या होत्या, तू आधी जे काही ट्राय केलं होतं किंवा ॲपल सायडर विनेगर ट्राय केलेलं तेव्हा तुला वजनामध्ये फरक पडला का? तर मी तुम्हाला त्याच्या मागची बॅक स्टोरी तुम्हाला पहिल्यांदा सांगते. त्याआधी नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुम्हाला. आज जे सांगायचं हे बोलताना जे तुम्हाला पण समजून आलं असेल की मला बोलताना दरवेळेस त्रास होतो, हाच त्रास कशामुळे झाला हेच तुम्हाला मी सांगते. तर जे कुणी नवीन असतील ज्यांना माझ्या पद्धतीनं, म्हणजे मी कुणी डॉक्टर नाही आहे, पण मी माझ्या एक्सपिरियन्समधून जसं म्हणजे मुलगी 4 वर्षाची झाल्यानंतर मी वजन कमी केलेलं आहे. तर ज्यांना माझ्या पद्धतीनं वजन कमी करायचं आहे त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आत्तापर्यंत तुम्हाला माझ्या बोलण्यामधून लक्षात आलं असेल, म्हणजे तुम्ही जे कुणी जुने आहेत ज्यांचं खूप वजन कमी झालेलं आहे, जे माझ्याबरोबर नाही का रिंकूताईंचं तर फार वेट लॉस झालेला आहे, त्यांना ते मला फोटो पण पाठवणार आहेत, त्यांची परमिशन घेऊन आपण फोटो पण दाखवणार आहेत. पण मी कुणी असं एक्सपर्ट नाही आहे की जे तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही तुमचं वजन कमी करणार, पण मी जे अनुभवलं आहे तेच तुम्हाला फक्त सांगते. तसंच एक कमेंट आली होती की तुम्ही ॲपल सायडर विनेगर कधी ट्राय केलं आहे का? तर बिना ट्राय करता मी काही राहिली नाही आहे. माझासुद्धा भरपूर वजन वाढलं होतं, माझं खूप वेट गेन झालं होतं. 47 किलोवरून म्हणजे मी 100 क्रॉस केलेले डिलिव्हरीच्या टायमिंगला जेव्हा मी ॲडमिट होते. त्याच्यानंतर मी 90च्या आत म्हणजे एक 85 किलोपर्यंत स्थिर राहिलेलं, 85 नंतर वजन कमी झालं नव्हतं. पण जेव्हा मी आत्याच्या मुलाच्या लग्नासाठी गेले होते एकदा, तर तिथं गेल्यानंतर जे आमचे पाहुणे वगैरे आहेत त्यांनी मला म्हणजे इतकं चिडवलं, म्हणजे कॉलेजमध्ये कसं आपण व्यवस्थित राहतो, नंतर तुझी बाई बाई झाली आता काय छकुली, म्हणजे भाग्यश्री काय झालं तुझं, काय झालं, हे असं म्हणजे त्यांनी मला असं हिनवण्याच्या उद्देशानं नाही बोललं, पण मला एक जाणवून दिलं की तू थोडंसं वजन कमी कर खूप, कारण सगळ्याच गोष्टींमध्ये प्रॉब्लेम होतो वजन वाढल्यावर. तुम्हाला माहिती आहे कपड्यांवरून मोठे मोठे ब्लाऊज शिवायला लागतात, मोठे ड्रेस आपल्याला XXL XXXLचा ड्रेस लागतो, खूप प्रॉब्लेम होता. मग घरी आल्यानंतर म्हणजे जेव्हा कार्यक्रम वगैरे झाला तेव्हा मला पण असं रिअलाईज व्हायला लागलं की खूपच आपल्याला कळत नसतं आपलं वजन आहे, आपण मोठं झालेलो आहे. आपल्याला जेव्हा दुसरं कुणीतरी म्हणतं किंवा आपल्याला जेव्हा उठाय बसण्याचा त्रास हो काय हो, आपल्या लक्षातच येत नाही आपलं वजन वाढले. पण कुणीतरी आपल्याला जेव्हा बोलतं ना की खूपच वाढली आहे तब्येत किंवा, तेव्हा आपल्याला समजून येतं की आपलं खरंच वजन वाढलं आहे. तर तेव्हा मी डायरेक्ट तुम्हाला सांगते ॲपल सायडर विनेगर घ्यायला सुरुवात केली. ॲक्च्युली त्याचा व्यवस्थित अभ्यास करूनच प्रत्येक गोष्ट घ्यायची असते आणि मला प्रत्येक वेळेला सवय होते, पण मी तेव्हा इतकी स्ट्रेसमध्ये असायचे ना, मला फक्त एकच मला होतं वजन कमी करायचे, वजन कमी करायचे. मी काय केलं, ते फक्त वाचले होतं मी की पाण्यामध्ये घ्यायचं असतं, पण मला नाही लक्षात आलं. मी काय केलं, ते एक चमचा आपलं छोटासा 20 mlचा वगैरे असतो ना ते बॉटलचं झाकण, ते तेवढं आणि हे एक एवढं पाण्यामध्ये डायल्यूट करून घ्यायचं असतं. हे वाचलं होतं, पण किती पाणी कधी घ्यायचं हे काहीच वाचलं नव्हतं. आता मुळात ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, ज्या फिडिंग मदर्स आहेत किंवा ज्या प्रेग्नेंट वुमन आहेत, ज्यांना थायरॉईड, PCOD किंवा BPचा असला जो प्रॉब्लेम ज्यांना असतो हार्मोनल इम्बॅलन्सिंगचा, अशा लोकांनी डॉक्टरांना आणि हायपर ॲसिडिटीचा त्रास असणाऱ्यांनी तर अजिबात घ्यायचंच नसतं. पण हे मी असलं काही वाचलं नव्हतं, मी फक्त वाचलं पाण्यामध्ये घ्यायचं आहे. मग रेग्युलर आपण जे औषध घेतो तसंच मी म्हणजे आयुर्वेदिक औषधं वगैरे तुम्हाला माहिती आहे, आपण थोडंसं अर्धा कप पाणी घेतो आणि त्याच्यामध्ये टाकतो. पण तुम्हाला सांगते, दातावरचा जो ॲनिमल लेअर असतो तो निघून जातो, कमी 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 होत जातो. म्हणजे ते एक प्रकारे ते ॲसिडच आहे, ॲपल सायडर विनेगर एक ॲसिडच आहे, पण त्याची घेण्याची एक पद्धत असते. त्यानं वजन कमी होतं, उपाशी पोटी घेतात ते, पण 150 ते 200 ml पाण्यामध्ये ते घ्यायचं असतं. ही माझी पहिली चूक झाली होती की मी पाण्याचं प्रमाण बघितलं नाही आणि त्याला व्यवस्थित डायल्यूट करायचं असतं, ते पूर्णपणे त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे पाण्यामध्ये. थोडा वेळ थांबायचं भलं, पण ते व्यवस्थित हे करून घ्यायचं असतं. तेव्हापासून मी कधीच ॲपल सायडर एक 8-15 दिवस घेतलं, वजन कमी होण्याचं मी बघायचा संबंधच आला नाही. मला दाताचा जे त्रास व्हायला लागला तेव्हापासून, म्हणजे जे सेन्सिटिव्हिटी आहे थंड गरम खाल्ल्यानंतर ती यायला लागली. म्हणजे कोणत्याही पद्धतीनं वजन कमी करायचं असेल ना तर त्याचा व्यवस्थित पूर्ण अभ्यास करायचा. तुम्हालासुद्धा घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता, म्हणजे ज्याचा त्याचा पर्सनल एक्सपिरियन्स वेगवेगळा असू शकतो. वेट लॉस होतो, भरपूर लोक घेतात ॲपल सायडर विनेगर, पण ते व्यवस्थित घ्यायचं आणि जास्तीत जास्त नॅचरल पद्धतीनं वजन कमी करायचा प्रयत्न करायचा. आपल्या आपल्याच घरी वेगवेगळ्या पावडर्स बनवायच्या, वेगवेगळे जेल बनवायचे, मुखवास बनवायचे, डिटॉक्स ड्रिंक घ्यायचे आपले घरचेच. जेवढं तुम्ही घरून कराल ना, नंतर मी ॲपल सायडर विनेगर आपले जे हे पडलेलं असतं ना, काळं वगैरे गॅस पडलेला असतो, ते घासायला सुरुवात केली. होतं त्यानं वजन कमी, आहेत लोकांचे अनुभव, पण घेताना तुम्ही व्यवस्थित घ्या, एवढंच मला सांगायचं होतं. अतिघाई करू नका, कोणत्याही अतिउतावळेपणा केला की गडबड होते. प्रत्येक गोष्टीचं काहीतरी काम असतं, प्रत्येक गोष्टीची एक रासायनिक प्रक्रिया असते. आपण म्हणतो ना केमिस्ट्रीमध्ये कशातही काही मिक्स करून रिॲक्शन होत नाही. जे दिलेलं असतं त्यात कंटेंटमध्ये थोडं जरी गडबड झाली तरी आपल्याला म्हणजे आउटपुट मिळत नाही. तसंच आहे, तुम्हाला घ्यायचं आहे ना प्रॉपर अभ्यास करून घ्या. तुम्ही जरी अजून घेत असाल ना तरी अजूनही सांगते, भरपूर पाण्यामध्ये म्हणजे 150 ते 200 ml पाण्यामध्ये तुम्ही ते व्यवस्थित डायल्यूट करूनच घ्या. तर एवढंच सांगायचं होतं. कमेंट आली होती तू घेतलं होतं का, म्हणून सांगितलं की मी सगळं ट्राय करून बसलेली आहे आणि सगळं ट्राय करूनच नॅचरल पद्धतीनं वेट लॉस केलेला आहे. तर एवढंच सांगायचं होतं. Thank you, bye bye.